नमो महिषासुरमर्दिनी, नमो महिषासुरमर्दिनी, माय भवानी आई भवानी आई उदय.
धन्यवाद.
तर ही बघा हय जामसंडे व्यापारी संघाची संघटनेची महापूजा तर ती आता हय संपन्न झाली आहे. माका येऊक उशीर झाला. तर आता हय महाआरती
सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे, सर्वांनी महापूजा मंडपात महाआरतीसाठी जमायचं आहे. रिक्षा चालक मालक संघटना सर्व सदस्य पदाधिकारी साई.
हे बघा आता पूजा संपन्न झाल्यामुळे आता जी आरती आहे ते आता आरतीक सुरुवात होतली. आता आरती आपण घेऊया थोडी आणि नंतर जी काय स दिवसभराचा जो कार्यक्रम पूजेचो हळदी कुंकू वगैरे सगळा तर आता ह्याच्यामध्ये तुमका दाखवण्यात येतला.
हे बघा पूजे की लाव जेव, सगळी पूजा चालू हा.
बंटू कुलकर्णी या.
हे नाव काय तुझं? लाजला. आता इथे जो महाप्रसाद होता ना तो घेण्यासाठी आपण आता इथे आलेलो आहोत. स्वर बसलाय, श्रावणी, आणि ताटात भाजी वाढलेली आहे. कसली आहे श्रावणी भाजी? भाजी
मिक्स आहे.
हे बघा. हा दे, बस बस. तर आता हे सगळी ना ही आपल्या जामसंड्यामधील महापूजा आणि सगळ्याकडचे गावातले लोक आहेत ना ते हय प्रसाद भक्षण करण्यासाठी येलेले आहेत, महाप्रसाद भक्षण करण्यासाठी. तर आम्ही आता त्याच्यासाठी, अरे बाबू लकी आहे, शेंग मिळाली बाबूला. आणि आता त्या शेंगेवर किती जणांचे डोळे असतील काय ग? आमचे परम मित्र परम मित्र दोन्ही भाजीच घेऊन इले. हे बघा मंदार लाड आणि आमचे दुसरे मित्र. हे बास आहे ह्या काय ह्या बोल शूटिंग शूटिंगच्या नादात काय करून ठेवलं नाही आता बघा, ह्या बघा तर मस्त असा.
संध्याकाळचा पण काय तर जेवण घ्यावा, जेवण केलेला नाही.
तर मी आहे मित्रांनो जामसंडे शहर व्यापारी संघटनेचे आभार मानते की त्यांनी आमचा हे सत्कार केला आणि खूप बरा वाटला आमका. आम्ही आलोय पूजेच्या पाया पडण्यासाठी. दुपारी कसं आम्ही हे नव्हतो ना आलेलो, व्यवस्थित कपडे वगैरे नव्हते म्हणून आलो नव्हतो.
पण आता आलोय आम्ही
आणि स्वर पण आहे.
पूजेच्या पाया पडूया आणि हळदी कुंकू पण आहे ना.
बघा लाईन आहे. तर आता आपण पाया पडून घेऊया, दर्शन घेऊया. आणि संध्याकाळी इथे खूप मोठा असा कार्यक्रम आहे तिकडे, तर तो पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत याच व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका. शूटिंगमध्ये घेतलं.
जामसंडे शहर व्यापाराय राजते मुद्रा भद्राय राजते हे ऐतिहासिक महानाट्य, ऐतिहासिक नाट्यप्रयोग.
तर आपण तिकडे ना दर्शन घेऊन आलो आहेत आणि इथे पण हनुमान स्वारींचं मंदिर आहे. हे छोटंसं असं मंदिर आहे. प्रसाद घे घे प्रसाद घे.
मुद्रा भद्राय राज मुद्रा भद्राय राजते गाथा शिवशाहीची.
तर मित्रांनो बघू शकता सुंदर असा पूजेचा कार्यक्रम इथे मस्तपैकी संपन्न झाला आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम पण संपन्न झाला आहे. आपण पण आताच दर्शन घेऊन इथून निघालेलो आहोत आणि आज रात्री बरोबर नऊ वाजता या ठिकाणी स्टेजच्या समोर मस्तपैकी शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळावर आधारित असा उत्तम असा कार्यक्रम होणार आहे. तर तो कार्यक्रम पण आम्ही बघायला नाही, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. महाराष्ट्र बँकेच्या त्यांना लाइटिंग हा, हे बघा. अजून झालो नाही की काय कार्यक्रम
नाही, तुझा ह्याचा आवाज येतो तिथं. कोण नाही अजून, कोण नाही झालाय.
अजून चालू होतो.
प्रभू राणा चेतवीर जानी शौर्य बाणा.
नमो महिषासुरमर्दिनी, नमो महिषासुरमर्दिनी, माय भवानी आई भवानी आई उदय. गातो मी शिवबाचे आख्यान, एक आई आशीर्वादाचे दान, कला दरबारी मिळो सन्मान जी जी जी, कला दरबारी कला कावळगी धार. देवगिरी या महाराष्ट्राची अयोध्या जणू बांधवानो, पण त्यावेळचा राजा मात्र हे जबाबदार निपटा निपजला. स्वतःचा स्वतःला सिंहाच्या अवलाद समजणारा रामदेवराव यादव खचितच भेकट निपजला. अल्लाउद्दीन खिलजीनं लुबाडलं हे बिन बुडाचं तख्त, दाटून राहिला इथं दाट काळोख आणि राजाच्या मांडीवर निर्धास्तपणे मुंडी ठेवून राहिलेल्या प्रजेचा घात झाला. त्यांनी न्याय मागायचा कुणाकडं? चोरांचा भरला बाजार, अंधाधुंद चाले कारभार, कोण नाही कोणा पुसणार, चाकर झाले शिरजोर, आबरूची तोडून लक्तर, रांजके झाले माजोर, कोण आवर त्यांना घालणार, दुष्टांचा करण्या संहार, देवान घ्यावा अवतार, तो देव बी भोगतो अंधार, महाराष्ट्र झाला असा कसा बेजार, जी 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 असा बेजार, कसा बेजार. आणि किलबिल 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 करती वदती ही पाखरे, बिन कष्टाचे सरले सारे हो. आज हे जिल जिल हे पुत्र जिजाऊना झाला, पुत्र शहाजीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला बांधवानो. आणि शिवनेरीवर सुहासिनी गाऊ लागल्या. काय गातायत? आणि पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वीच्या वाट, केला गोठून अंधार दाट, शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो जो रे. शिवशंकर जणू झाले प्रगट, जो बाळा जो जो रे. जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा कटव, आ शहाजी राजा कणखर पिता, पोटी जन्मला भाग्य विधाता, चौकड गेली मंगल वाता, जो बाळा जो जो रे जो.
अरे काय चाललंय तरी काय तुझ्या मनात? एक डाव कळू दे तरी.
एकच प्रश्न मनात चलतोय की आम्ही कोण आहोत? हा, ह्यो कसला प्रश्न म्हणायचा? प्रश्न सोपा असो वा अवघड, आज घडीला तरी या प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत. पिढ्यान पिढ्या रक्तात भिनलेली ही गुलामगिरी हे उत्तर शोधायलाही आम्हाला प्रवृत्त करत नाही. कधी वाटतं मात्र आम्ही म्हणजे मृत्यूच्या हातातले कठपुतली बाहुले. सुलतानांनी सूत्र हलवली की आम्ही मरायचं त्यांच्यासाठी.
अरे राजा, सल्तनतीचं बळच आहे तेवढं.
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? या भूमीत आश्रित म्हणून आलेला बाबर याच हिंदुस्थानाचा सम्राट बनतो. कोणाच्या जीवावर? आपणच बळकट केले ना त्यांचे हात. याच महाराष्ट्राच्या देवीच्या तख्ताचा शहेनशाह बनतो आणि तेव्हाही त्याला निर्लज्जपणे क्रोनिसात करणारे भ्याट लोक आपलेच होते. आपली गुलामी हेच त्यांचं सामर्थ्य आहे तानाजी.
यावर उपाय?
इथं भूमिपुत्रांचं राज्य आपण आणू, हाच उपाय.
होय, चला.
चला राजा, थांबा राजा, थांबा. मी लुटलो राजा, बरबाद झालो, बरबाद झालो. बाबा, बाबा, काय झालं? कोण आपण?
मी लुटलो राजा, बरबाद झालो, बरबाद झालो.
शांत व्हा बाबा आणि नीट सांगा काय झालं.
म्या रामजी कोडे. अरे राजा, माझी एकुलती एक पोर पाणी आणाय नदीवर गेली होती. तिला भर रस्त्यात एका चांडाळानं उचलली, आपल्या अंगाखाली घेऊन वासनेची आग विझवली. माझ्या पोरीनं पाटक्या नशिबाची नक्तर घेऊन विहिरीत जीव दिला. राजा, मला न्याय द्या राजा, न्याय द्या.
कोणी केलं हे कृत्य सांगू शकाल?
राहू द्या, राहू द्या, गावाला पाहिले
पण तोंड खालूच करणार. रांजगावचा पाटील ठेव बाबाजी भिकाजी गुजर, पण त्याच्या विरोधात कोण बी नाव सांगणार नाही राज. मला न्याय द्या राज, न्याय द्या.
यसाजी, चार ढालायत घेऊन असेच रानथेला जा, पाटलाच्या मुसक्या हो आणि आमच्या समोर हजर करा. जा.
बुंद झाले गाल.
या बाबाजी भिकाजी गुजर, तुम्हाला इथं कशासाठी आणलंय ठाऊक आहे?
मुगलायच आहे नव, कुणाला बी उचलावं आणि हत्याराचा धाक टाकून गुलाम बनवावं. पण तुझ्या हत्याराला भेट नाही म्या. अरे हास कोण तू?
कळालच. रामजी बाबा, हाच आपला गुन्हेगार.
होय, योग्य नराधम यालाच माझ्या पोरीची आबरू लुटले.
पाटील, घडला प्रकार खराय.
म्या एकदा सांगितलं नव, तुझी मुगलाई खपवून घेणार नाही म्या.
मोघलाई स्वार्थासाठी मोघलांचे तळवे चाटणारे तुम्ही स्वाभिमानाची भाषा करता कशाला? वतनदारीच्या मखमलीवर बसून उजवीच्या पीक दानी त्यांची थुंकी झेलताय आणि आमच्या समोर ही मिजास. पाटील, फक्त एवढंच सांगा, या रामजीच्या मुलीला तुम्ही पळवली, तिच्यावर बलात्कार केला, हे खरंय?
पुरावा काय? कोण माणसाला बोलतोय आमच्या रे?
बोलणारे हजार आहेत, पण गुन्ह्याची कबुली तुमच्या तोंडून हवी आहे आम्हाला.
होय, केला गुन्हा म्या. अरे काय करणार आहेस तू? अरे अजून मिसळ फुटलं नाही तुला आणि तू कुठल्या न्यायाच्या तराजूत आमची पाडली की चोखतोय. लुटली मी त्या पोरीला आणि अजून आता हजारो लुटे. श्रीमंत पाटील आहे मी. त्याला बटीक समजते माझी. अरे तुझ्यासारखा नामधारक नाही.
पाटील, मी भाषण हातात ठेवेन. आता यापुढे एक विषय बोललास तर.
तानाजी शांत हो. पाटील, स्वतःच्या लेकी सुनांना मोघलांच्या जनानखान्यात कोंबून पाटीलकीचं बक्षीस मिळवणारे तुम्ही जातीवंतपणाच्या गप्पा मारता कशाला? भले आम्ही नामधारी राजे आहोत. सोनोपंत.
जी राजे.
घडला गुन्हा साबित झाला. त्या बेमुरवत पाटलाला आम्ही काय सजा द्यावी?
राजे, सजा देताना ते पाटील आहेत हे विसरू नये. त्या मानानं.
मानानं? सोनोपंत, आपण आमचे वयस्क कारभारी, आपल्या शब्दाचा मान आम्ही ठेवतो. पण या पाटलाचा कसला आलाय मान? जहागीरदार असले म्हणून रयतेला लुबाडण्याचा हक्क यांना कुणी दिला?
आणि आम्हाला शासन करायचा हक्क तुला तरी कोणी दिला? सोनोपंत, तुम्ही कारभारी हाय, मुखानं न्याय निवाडा करावा.
जरूर पाटील, तुम्हाला गोत मुखाचाच न्याय मिळेल, पण गोत पंचायती समोर दोन्ही बाजू पेश व्हाव्या लागतात. या रामजीच्या मुलीला हजर करा, तिलाही तिची बाजू मांडायची असेल.
हे कसं शक्य आहे? मेलेला माणूस बाजू मांडेल का?
बस पाटील, तुझा न्याय झाला. तू पाटील म्हणून तुझा तेवढा जीव प्यारा. गोत मुखानं जीवदान पाहिजे तुला. आणि त्या हकना गेलेल्या पोरीचं काय?
थांब, हलू नको.
गोरगरिबांना जीव नसतो, जगण्याचा अधिकार त्यांना नाही. यसाजी, रयतेवर जुलूम जबरदस्ती करणाऱ्या पाटलाचा चौरंगा करा. त्याचे हात पाय कलम करून गाढवावर बसून तोंडाला काळ फासा. पाटील आहेत ते, इतमामाला जाऊ देत त्यांना.
थांब थांब, पुढे जाऊ नको.
राजे, राजे, एवढी कठोर शिक्षा? भावनेच्या भरात आताताईपणानं निर्णय घेऊ नका राजे.
सोनोपंत, मान्य आहे आम्हाला, आम्ही तुमच्या इतके बुजुर्ग नाही, पण भावना आणि कर्तव्याची गल्लत करण्या इतके लहानही नाही. अल्लाउद्दीन खिलजीच्या वासनेला बळी पडू नये म्हणून चित्तोडच्या हजारो राजपूत रमणींनी जोहार केला.
त्या अत्याचारी इतिहासाची भूतावळ आज ही आमच्या समोर फेर धरून नाचते. सीतेच्या पदराला हात घालणाऱ्या रावणाची लंका इथे भस्मसात झाली. भर सभेत द्रौपदीची निरी ओढली गेली, तर अकरा अक्षौहिणी सैन्यांचा रण येथे येथे चिरला. ही शिक्षा त्या मानानं काहीच नाही. अल्लाउद्दीन खिलजीची ही अवलाद अशीच ठेचून काढली पाहिजे. येसाजी, दिल्या शिक्षेची ताबडतोब अंमलबजावणी करा.
नाही, चूक झाली माझी.
जा.
राजा, राजा माझ्यावर.
राजांचा झाला हुकुम.
वॉर्ड गेलेला मस्त कार्यक्रम तर एक नंबर हा. पण आमचे महाराज, हे महाराज झोपाक लागले म्हणून मग इलाव घराकडे. पण कार्यक्रम मस्तच अरेंज केलेलो आणि खूप छान असो कार्यक्रम हा. त्याच्यातले थोडे सीन तुम्ही बघितलंच असाल, त्याच्यावरनं तुमका समजलं असेल की कार्यक्रम किती भारी आहे तो. तर हे व्हिडिओ तुमका आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि क्षमा मागतोय, म्हणजे सॉरी म्हणतोय की माका पूर्ण कार्यक्रम घेता येलो नाही. तर चला असेच भेटाया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय सद्गुरू.